तर सरकार आणि विमा कंपनीकडून बळीराजाची थट्टा सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर अवघे सव्वा तीन रुपये आलेले आहेत. Chhatrapati Sambhaji Nagar जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांची थट्टा केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या मुरमा येथील दत्ता ज्ञानदेव मानमोडे या शेतकऱ्याच्या तीन एकर क्षेत्रावरती पीक विमा भरला होता. मात्र शेतकऱ्याच्या खात्यावरती पीक विमा कंपनीने तीन रुपये सव्वीस पैसे जमा केलेत. दरम्यान शेतकऱ्यांनी आता नाराजी व्यक्त केली असून सरकार आणि विमा कंपन्यांनी अशी थट्टा लावली असा आरोप केलेला आहे. या शेतकऱ्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
सरकारकडून मागील काही दिव- महिन्यांपासून जर बघितलं तर शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना सुरू केली आहे. त्यामुळे जर बघितलं तर याला मोठा प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता यावेळी जर बघितलं तर शेतकऱ्याला जी रक्कम येत आहे ती अक्षरशः अ, छत्रपती संभाजीनगरच्या अ, मुरमा येथील शेतकरी जो आहे तर शेतकऱ्याला तीन एकर अ, पीक विमा भरल्यानंतर अक्षरशः त्या अकाउंटमध्ये जर बघितलं तीन रुपये आलेले आहेत. त्यामुळे आता अ, सरकार आता शेतकऱ्याची थट्टा करतं काय असा प्रश्न जो आहे तो इथं शेतकऱ्याने उपस्थित केला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी ते शेतकरी आहेत. काय सांगाल, अ, कोणता कोणता पीक विमा भरला होता आणि किती रक्कम तुमच्या अकाउंटला जमा झालेली आहे?
नमस्कार, मी शेतकरी दत्ता मानमोडे. मी कापसाचा तीन एकर विमा भरला होता, तर त्याच्यात मला एक रुपयामध्ये भरलं होतं मी ते, पण त्याच्यात मला डायरेक्ट तीन रुपये सव्वीस पैसे असा विमा आला. मग शेतकऱ्याची सरकार काय थट्टा करतंय की का चेष्टा करतंय हेच काही समजत नाही. एकीकडे सरकार शेतकऱ्याला सदृढ करण्याचं प्रयत्न करतंय आणि अशी थट्टा करतंय, याविषयी काय बोलायचं?
अ, नक्कीच जर बघितलं तर शेतकऱ्याकडे आता अ, जे आहे अ, सरकारकडे अपेक्षा लागून आहे, सरकारने जे पीक विमे मिळत आहे ते अ, परिपूर्ण पीक विमे द्यायला हवेत. अक्षरशः जर बघितलं तीन रुपये हे अ, पीक विमा आलेला या शेतकऱ्याला त्या भरण्यासाठी जर विचार केला तर अक्षरशः पाचशे रुपयापर्यंत खर्च येतो आणि आता त्या शेतकऱ्याला जर दोन रुपये आणि तीन रुपये जर पीक विमा मिळत असेल तर ते शेतकऱ्याची काय व्यथा असू शकते, अ, अशी जी व्यथा जी आहे ती या शेतकऱ्याने मांडलेली आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.